नमस्कार, माझं नाव त्रिकांत शिंदे, मी ऑटोमेक्स कंपनीचा एम्प्लॉई आहे. आपल्याकडे मसाल्यासाठी मशीन आहे, आपण याची माहिती घेऊया. आता याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले, टोटल जे ड्राय मसाले ते सगळे याच्यामध्ये ग्राइंडिंग होतात. तर आता याच्यामध्ये आपण बघू शकता, आपण ही हळद केलेली आहे ग्राइंडिंग. ही हळद जेव्हा ग्राइंडिंग होते तेव्हा हे चेंबर आहे, या चेंबरमध्ये येते. याच्या आतमध्ये हॅमर आहे, जसं आपले पूर्वी आपलं कांडप यंत्र होतं त्या हिशोबाने याच्यामध्ये हॅमर आहे. ते हॅमर तुकडे करतं, ते आतल्या चेंबरमध्ये त्याचा भुगा होतो. हा भुगा इकडे आल्यावरती पावडर होते. ही पावडर जेव्हा बारीक होते ती तेव्हा इथून या पाईपाद्वारे इकडे येते. या मशीनला आपण सायक्लॉन म्हणतो. हे जे सायक्लॉन आहे हे त्याच्यातलं जे मटेरियल ग्राइंडिंग केलेले आहे ते पूर्ण एकत्र करतं, त्याच्यातली गरम हवा वेगळी होते, या बलूनमध्ये येते आणि इथून ते थंड होऊन या इथून खाली पावडर पडते आपली. ही जेव्हा खाली पावडर पडते त्याचा पावडरचा भपका दुरळा होत नाही, याच्यामुळे ते जे काही पावडर आहे ती पूर्ण 100% खाली पडते. परत त्याच्यामध्ये काही लॉसेस नाही होत आपले. याच्यात हे ग्रेडर आहे, हे जेव्हा आपला मसाला इथे पडतो, जेव्हा तो थोडा जाड बारीक राहतो तर त्याला इथून चाळणी पण मारली जाते. ही चाळणी मारून त्याच्यातलं हे जाड वेगळं होतं, हे आपण परत रिग्राइंडिंगला वापरू शकतात. आणि हे फाईन मटेरियल आहे, हे आपण बघू शकतात. इथे पूर्ण फाईन रेडी मटेरियल आपलं तयार झालेलं आहे. याच्यात सगळ्या प्रकारचे खडे मसाले, सर्व मसाले दळू शकतात. हे मसाल्यासाठी झालं. आणि हे आपलं जे सेकंड मशीन आहे, हे मशीन आहे, हे पिठासाठी आहे. म्हटलं त्याची माहिती घेऊ आपण. हे एक मिनिट, हे आपलं पिठाचं मशीन आहे. हे आता हे 5 HPचं ऑटोमॅटिक मशीन आहे. तर याच्यामध्ये एकदा जेव्हा धान्य टाकू तेव्हा ऑटोमॅटिक मशीन स्टार्ट होतं. जेव्हा धान्य संपल्यावर 90 सेकंदानंतर ऑटोमॅटिक मशीन बंद होणार. हे पण डबल चेंबर मशीन आहे. याच्यामध्ये सुद्धा आतमधलं चेंबर आहे आणि बाहेरचं चेंबर आहे. आतमध्ये 70% धान्य बारीक होतं, पुढच्या चेंबरमध्ये जी पावडर होते, ही पावडर झालेली पावडर आहे, ही इकडून या पाईपाद्वारे इकडे येते. ही सेम कन्सेप्टवर आहे. याच्यात सक्शन होतं, त्याच्यातली गरम हवा साईडला होते आणि फक्त पावडर खाली पडते. याच्यामुळे आपल्या भपका नाही होत आणि पीठ पूर्ण डब्यात येतं.
किती तासाची कॅपॅसिटी किती आहे?
हे तासाला 40 ते 45 किलो आउटपुट आहे याचं. आणि हे तासाला एक 3.5 ते 4 युनिट कन्झ्युम करतं. आणि साधारण म्हणजे युनिट वाईज आपण हिशोब काढला तर एका युनिटमध्ये आपलं 10 किलो दळण होतंय. हां, म्हणजे पर केजीला साधारण 1 ते 1.5 रुपये किलो खर्च येतो, इलेक्ट्रिसिटी कॉस्ट.
ती आपल्याकडे 1 HP पासून 30 HP पर्यंत पूर्ण प्रॉडक्ट रेंज आहे. आपल्याकडे डाळ मिल आहे, राईस मिल आहे, परत मसाल्यासाठी जे स्पेशल मशीन आहे ते, प्लस आपल्याकडे समजा पूर्ण एक सेटअप पाहिजे की शेतातल्या धान्यापासून पूर्ण फाईन पावडर, एकदम चांगली मैद्यासारखं पीठ पाहिजे, क्लिनिंग करून गहू पूर्ण फाईन आटा पॅकिंगपर्यंत हे पूर्ण प्रोसेसचं मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याची किंमत त्याच्या कॅपॅसिटी वाईज वेगवेगळी आहे, तरी त्याच्यासाठी तुम्ही आमच्या कंपनीशी संपर्क करा, त्याला आम्ही तुम्हाला माहिती देऊ. धन्यवाद.